नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता उन्हाळ्याला सुरुवात झालीच आहे आणि ऊनही वाढतं आहे, त्यासाठी थंडगार काहीतरी प्यायची इच्छा होते आणि बाजारात खरबूजही खूप मिळत आहेत. तर आज आपण खरबूज शेक बनवतो आहे. अगदी कमी साहित्यात आणि खूप पटकन होणारा असा खरबूजचा शेक आपण बनवणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करू. आता खरबूज शेक करण्यासाठी इथे मी 3 खरबूज घेतले, 1 ग्लास दूध घेतलंय, 1 वाटी साखर घेतली आहे. आता खरबूज कितपत गोड आहे त्या प्रमाणात आपण साखर घालून घेणार आहोत. फ्रेश क्रीम घेतला आहे, अगदी 2 चमचे घेतले. फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही दुधाची साय वापरली तरीही चालणार आहे. थोडीशी ड्रायफ्रूटची पावडर घेतली आहे, थोडीशी टुटी फ्रुटी आणि आता काही ड्रायफ्रूटचे काप करून घेते. आता खरबूज मी स्वच्छ धुवून घेतले आणि पुसून घेतले. आता आपण ते कापून घेऊ. तर अशा पद्धतीने खरबूज कापून घ्यायचे. अगदी मधोमध कापायचं नाहीये, थोडंसं वरतीच कापायचं आहे अशा पद्धतीने. आता यामधले आपण बिया काढून घेऊ. आता आपण यातल्या बिया काढून घेतल्या, आपण आता गर काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने खरबूजचा गर काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी तीनही खरबूजमधला गर काढून घेतलाय. आता आपण ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर आता यामध्ये मी गर घालून घेते. यामध्ये मी 2 चमचे साखर ॲड करते. आणि 1 चमचा जे आपण फ्रेश क्रीम घेतलं होतं ते फ्रेश क्रीम आणि 1 कप दूध घालून घेते. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. आता मिक्सरला मी शेक बनवून घेते. इथे एका प्लेटमध्ये आपण साखर घालून घेतोय. आता ती व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची आणि आपण जे हे खरबूज घेतले होते हे खरबूज त्यामध्ये फक्त असे डीप करून घ्यायचे. ही अशी साखर त्याला संपूर्ण लागते बाजूला अशा पद्धतीने.
आणि यामध्ये लगेचच आपण जे शेक बनवून घेतलं होतं ते शेक घालून घेतोय. आता यामध्ये पहिल्यांदा मी ड्रायफ्रूट्स ॲड करते, त्यानंतर शेक घालून घेते. तर यावरतून थोडेसे काजू बदामचे काप आणि थोडीशी टुटी फ्रुटी.
सगळी सावली येते ते मग येताना.